मुलं सांभाळतात आणि मुलगी पण सांभाळू शकते. मुलावर जास्त आई-वडिलांचं हे प्रेम असते ना मुलीपेक्षा, पण मुलीचा आणि मुलाच्या सारखाच हिस्सा असतो. जसा मुलाचा हिस्सा आहे तसाच मुलीचा पण हिस्सा आहे आणि मुलीचं पण त्याच्यामध्ये हे असतो. जर एक मुलगा जर समान समान असला चांगला, तर तो बहिणीला आई-वडिलाच्या नंतर तो बहिणीला सांभाळू शकतो, देऊ शकतो.
दोन्ही सांभाळतात. काय माहिती आहे का, ज्याच्यावर संस्कार आहेत, ज्यांना कळतं की आईने जन्म, वडिलांनी जन्म दिला आहे, ते आई वडिलांना सांभाळल्याशिवाय राहत नाहीत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे गरीब लोकांची तर हीच आहे क्षमता की आईवडिलांना सांभाळायची. कोण असं की आईवडिलांना सोडणार नाही. मोठ्या लोकांचे आहे, आईवडिलांना झाले मोठे की आश्रमात टाकायचे. गरीब लोक सहसा असं करत नाही, कारण ते संस्कार आहेत. कारण लहानाचे मोठे त्यांना केलेलं असतं ना, त्यांना कोण असं सोडत नाही.
पण आताची पिढीमध्ये काय वाटतं, मुलं सांभाळतात का?
समजतात ना. आता आम्ही तर आईवडिलांना सांभाळतो, आताची पिढी आम्हीच आहे. ह्याच्या पुढं पण पोरं आपलंच बघून शिकणार आहेत, असं आहे.